सावली सोशल सर्कलच्या वतीनं कोल्हापुरात 21 आणि 28 जानेवारी तसंच 4 आणि 11 फेब्रुवारी रोजी विविध खेळांवर आधारित उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती संस्थेचे संचालक किशोर देशपांडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. नव्या पिढीला मोबाईल आणि सोशल मीडियाचं व्यसन जडलंय. अनेक जण मोबाईलवरच गेम खेळत असतात. अशावेळी पुन्हा मैदानी खेळांची आवड निर्माण व्हावी यासाठी या उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय.
युवा पिढीकडून मोबाईल गेमसह सोशल मीडियाचा अतिरेकी वापर होतोय. त्यातून नव्या पिढीला बैठे किंवा मर्दानी खेळांचा विसर पडलाय. सोशल मीडियाच्या दुष्परिणामांचे अनेक धोके आजवर स्पष्ट झालेत. या पार्श्वभूमीवर सावली सोशल सर्कलच्या वतीनं 21 आणि 28 जानेवारी तसंच 4 आणि 11 फेब्रुवारी रोजी विविध खेळांवर आधारित उपक्रमांचं आयोजन करण्यात आलंय, अशी माहिती किशोर देशपांडे यांनी पत्रकारांशी बोलताना दिली. 4 रविवारी होणारे उपक्रम अनुक्रमे नवीन वाशीनाका, रंकाळा चौपाटी, हॉकी स्टेडियम, सायबर कॉलेज या ठिकाणी सकाळी 6 ते 10 या वेळेत होणार आहेत. या चारही दिवशी नृत्य, कला, क्रीडा आणि मनोरंजनावर आधारित कार्यक्रम होणार आहेत, असं किशोर देशपांडे यांनी सांगितलं. तसंच कार्यक्रमस्थळी विविध प्रकारचे स्टॉल्स लावण्यात येणार असून त्यामध्ये मेहंदी, टॅटू, चित्रकला, पेपर आर्ट यासह अन्य कलांचं सादरीकरण करता येईल. पत्रकार परिषदेला विद्यासागर अध्यापक प्राध्यापक विराज जाधव, लेखा जाधव, सौरभ शेवाळे, कुणाल सरावणे उपस्थित होते.